आंबेगाव तालुक्यातील चास चिंचोली रस्त्याचे आणि अटकमळ्यातील ओढ्यावर नवीन पूल बनवण्याचे काम सुरू असून येथील जुना पूल तोडल्यानंतर यातील स्टील आणि इतर साहित्याचा लिलाव न करता ते परस्पर विकून या कामात मोठा अपहार झाल्याचं चास गावातील सजग नागरिक बोलत आहेत. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी समर्थ भिसे यांना कळवलं असता त्यांनी संबंधित व्यक्तीवर कुठलीही कारवाई न केल्याने या सर्व गैरप्रकारात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचा तर हात नाही ना, असा सवाल आता नागरिक विचारू लागले आहेत. आंबेगाव तालुक्यातील नारोडी येथे रस्त्याचे काम सुरू असताना येथील ठेकेदाराने शेतकऱ्याला परस्पर माती विकण्याचा प्रताप केला होता. यावेळी सजग नागरिकांनी आवाज उठवल्यानंतर संबंधित ठेकेदाराने ही माती पुन्हा आणून दिली. हा प्रताप संपतो न संपतो तोच ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने शेजारील चास गावातील एका पुलाचे स्टील परस्पर विकण्याची धक्कादायक घटना समोर आल्याने नागरिक संतापले आहेत.